नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आपण वृषभ लग्न ही सिरीज पाहतोय आणि मागच्या वेळेपर्यंत आपण वृषभ लग्नामध्ये सहा ग्रहांचा विचार केलेला आहे. आता ह्या पुढे आपण ह्या व्हिडिओमध्ये शनि, राहू आणि केतूचा विचार करूया. आता बघा, वृषभ लग्नी जर शनी असेल तर इथे वृषभ लग्न आलं की अर्थतत्व आलं, स्थिरतत्व आलं, आणि तिथे शनी म्हणजे वायुतत्वाचा ग्रह आहे. तर अशा वेळेस विचार असा करायचा आहे की व्यक्ती ही भक्कम बांध्याची असेल, सावळ्या वर्णाची. सावळा वर्ण कसा येईल तर शनीमुळे सावळा वर्ण आणि गोल चेहऱ्याची असेल असं आपण म्हणू शकतो. ती लोक अतिशय मंदपणे चालतायत असा आपल्याला आभास होऊ शकतो. प्रत्यक्षात ते तसं असेलच असं जरुरी नाही, पण त्या चालण्याची त्यांची जी स्टाईल आहे ती तुम्हाला असं जाणवेल. आता शनी म्हणजे काय? काटकसरी, बरोबर? आणि वृषभ म्हणजे काय तर अर्थतत्व. मग ही लोक कशी असू शकतात? तर ही लोक अतिशय काटकसरी आणि स्वतः पुरतच पाहणाऱ्या अशी व्यक्ती असू शकते. पण यांचा एक गडबड अशी आहे की ही लोक स्वतःच्या फायद्यामध्ये दुसऱ्याचं झालेलं नुकसानही चालेल अशा पद्धतीने वागण्याची शक्यता फार असते. आणि ही लोक तुम्हाला बाह्य दृष्टीने अतिशय शांत असू शकतील, दिसू शकतील असं वाटेल, पण हे तसं नसतं. त्या आत मात्र अतिशय राजकारणाने स्वतःकडे कसं घेता येईल ह्याचं त्यांना उपजतच ज्ञान असतं. आता ह्यांना जर कोणत्याही कोणत्याही पद्धतीने असं वाटलं की ते त्यांनी ठरवलेल्या गोष्टींमध्ये म्हणजेच त्यांच्या स्वार्थाला जर बाधा येते असा नुसता जर संशय जरी आला तरी ते अतिशय चिडू शकतात. आणि त्यानंतर मात्र ते काय साम दाम दंड भेद ह्या युक्तीचा वापर करून स्वतःचा जे काही स्वार्थ आहे ते साधण्याचा प्रयत्न करतील. मग त्याला त्याच्यामध्ये ते विचार करणार नाहीत की आपण काय वागतो. आता सर्व ते त्यांचा व्यवहार आहे ना, तो आर्थिक प्रगतीच्या दृष्टीने चाललेला असतो. आणि गंमत अशी असते की हा जो काय व्यवहार झालाय आणि जे काय शिल्लक बाकी आहे, जी काही इन्व्हेस्टमेंट झाली आहे, हे आपल्या बायकोपर्यंतही ते सांगू दे सांगणार नाही, ते अतिशय गुप्तता पाळतील असं आपण म्हणू शकतो. ही लोक दुसऱ्यांना फार जास्त जवळ न करण्यामुळे त्यांना नातेवाईकांमध्ये ते जास्त मिसळतील असं मला वाटत नाही. त्यामुळे दुसऱ्याकडनं घेण्याचं माहिती पण द्यायचं नाहीये असल्यामुळे ते दुसऱ्याकडनं नुकसान तर काही करून घेण्याची शक्यताच नाही, कारण ते दुसऱ्याला आपल्या आयुष्यामध्ये इन्व्हॉल्व करतील असं मला अजिबात वाटत नाही. मग ह्यांनी काय करायला पाहिजे? तर ह्यांनी शेती करायला पाहिजे, कारण शेती ही शनीकडनं आपण पाहतो.
शुक्राकडनं आपण फळ झाडं बघू शकतो, म्हणजे शेतीमध्ये फळबागा लावणे हा एक करू शकतो विचार. किंवा त्या तत्संबंधात जर का तुम्ही शेतीच्या ज्या दुय्यम व्यवसाय ज्यातनं दुग्ध व्यवसाय असू शकतो किंवा जनावरांची विक्री असू शकते त्या बाबतीत ते करू शकतात, किंवा जोडधंदा म्हणजे दुधाचं उत्पन्न आहे म्हणून दुधा दुग्धजन्य पदार्थांचा व्यवसाय हे त्या करू शकतात. एक लक्षात ठेवायचं की वृषभ लग्नी जेव्हा शनी येतो तेव्हा ही लोक धोरणी आणि कावेबाज आहेत हे अंडरलाईन आहे, हे तुम्हाला जाणवणारच आहे. यांनी एक काळजी घ्यायची आहे की वयाच्या पस्तीस ते चाळीस या दरम्यान यांना कोणता तरी अतिशय अप्रिय प्रसंगाला सामोरं जाण्याची शक्यता आहे. ह्या लोकांनी स्वतः जो पैसा बाळगलाय तो अचानक खर्च होणार नाही ना याची विचार करायला पाहिजे, कारण राजकारण करताना अचानक पैसा ते खर्च करू शकतात आणि तो खर्च त्यांना महागात पडू शकतो एवढं मात्र नक्की. आता वृषभ लग्नामध्ये जर राहू असेल तर त्याचा आपण कसा विचार करायचा ते पाहूया. आता वृषभ म्हणजे परत अर्थतत्व शुक्र आणि राहू हे कॉम्बिनेशन इथे आहे, बरोबर. मग त्यामध्ये अनेक ज्योतिषांमध्ये अनेक मतभेद आहेत असं आपण म्हणू शकतो, पण एक गोष्ट मात्र नक्की की वृषभामध्ये शन वृषभेमध्ये राहू येणं हे अतिशय धूर्त आणि लबाड असलेल्या व्यक्तीचं स्वरूप आहे असं आपण म्हणू शकतो. त्यांना कारण अर्थतत्वामध्ये आलेला राहू आहे आणि राहू म्हणजे मला काय हवं आणि ते मी कसं मिळवेन ह्याचं तो द्योतक आहे. त्यामुळे स्वार्था पलीकडे जाऊन विचारच करायचा नाही असं त्यांचं वागण्याची पद्धत आहे आणि ते सतत त्याच त्याच विचारांमध्ये असल्यामुळे ते थोडेसे अप्रसन्न व्यक्तिमत्वाचे, चिडचिडे असे असतील असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही त्याला अप्रोचेबल ज्याला इंग्रजीमध्ये वाटतं की त्याला जाऊन आपण त्याच्याशी बोलावं असं तुम्हाला अजिबात वाटणार नाही, अशी ती व्यक्ती असू शकते. बोलताना ही लोक दुसऱ्याचा अजिबात विचार न करता म्हणजे मुलाहिजा न बाळगता अपमान करू शकतात असंही काही जणांचं मत आहे. काही जण काही ज्योतिषांचं मत आहे की ह्या पूर्णतः मी जे आता सांगितलं त्याच्या ते उलट आहे असंही त्यांचं काहींचं मत. मला जो अनुभव आला तो तुम्हाला सांगितलं. आता चंचल स्वभाव आणि फटकळपणे बोलणे हे मात्र सगळ्यांना मान्य की ही लोक असे असू शकतात. आणि त्यांनी काय करायला पाहिजे, तर त्यांनी स्वार्थाच्या पलीकडे विचार करायला पाहिजे आणि आपल्यापेक्षा काही वेळेस दुसऱ्यांचा फायदा करून द्यायला पाहिजे. ज्याला आपण आशीर्वाद, दुसऱ्याचा आशीर्वाद घेणं असं ज्याला आपण म्हणतो ते त्यांनी जरूर करायला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्यामुळे, आपल्या स्वार्थामुळे दुसऱ्याचा कोणताही नुकसान नाही होणार, कारण तुम्हाला शनी सोडणार नाहीये. शनी तुमचं कर्म तुम्ही करताना केलेल्या चुका तुम्हाला भोगायच्या आहेत. आणि लग्नी राहू आणि त्यात परत वृषभेचा असलेल्या लोकांना ती तमा न बाळगण्याची सवय असते, त्यांनी ते जरूर लक्ष द्यावं की आपल्याकडनं दुसऱ्यांना त्रास होणार नाही, नाही तर आयुष्याच्या उत्तरार्धात फार त्रासदायक ठरू शकतो. आता ह्या लोकांचं एक विशिष्ट असं असतं की थोडंसं जरी जरी आपल्याला फायदा किंवा यश प्राप्ती नाही झाली तर लगेच गोष्टी बदलायच्या. अनेक व्यवसाय करून बघतील, सतत बदल करतील, ते करू नये, त्यांनी थोडा वेळ द्यावा. मग ह्यांनी कुठं काम करायला पाहिजे, तर सतत गिरबीर फिरायला लागणारे जे मार्केटिंगची जी लोकं असतात त्यांचं ते काम ते चांगलं करू शकतात, किंवा रेल्वेमध्ये किंवा जिथे सतत प्रवास करायला लागतो अशा ठिकाणचे जे अधिकारी व्यक्ती असतील तिथे त्यांनी नोकऱ्या कराव्यात, याची असं आपण म्हणू शकतो. पण यांनी काळजी घ्यायला पाहिजे. एक तर त्यांनी एक अतिशय योग्य अशी दिनचर्या पाळायला पाहिजे. जेवणाची जी वेळ आहे ती त्यांनी पाळली पाहिजे, नाही तर त्यांना अपचनाचा त्रास शंभर टक्के होऊ शकतो. आणि जर ह्या गोष्टी जर पाळल्या तर त्यांचं आयुष्य बरंचसं सुखकर होईल असं मला वाटतं. आता वृषभ लग्नी जर केतू आला, आता बघा केतू हा कधीही लग्नी योग्य नाही, तो चांगला फलादेश देत नाही. अशी लोक स्वतःमध्ये जास्त अडकलेली किंवा स्वतःच विचारात पूर्ण फसलेली अशी ती तुम्हाला पाहता येतील. आणि त्यांना एक मात्र तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे की जर ह्या व्यक्तीने एखादी गोष्ट डोक्यात घेतली की मला ही गोष्ट मिळवायची, तर ते पुढचा पाठचा पुढचा विचार करणार नाही आणि डायरेक्ट भिडतील, असा मात्र अनुभव तुम्हाला येऊ शकतो. या लोकांनी काय करायला पाहिजे, तर ह्यांनी प्रत्येक गोष्ट करायच्या आधी लोकांना म्हणजे जे त्यातले तज्ज्ञ लोक आहेत त्यांना त्याचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि कसं करायला पाहिजे हे नीट शिकून घ्यायला पाहिजे, तरच त्यांना यशप्राप्ती होऊ शकते. नाहीतर मग अपयशाला सामोरं जावं लागेल. आणि मग ह्यांना केतू लग्नी आहे म्हणजे अँझायटी आहे, मग ते घरी बसतील, खूप नैराश्यवादी होतो. आता जेव्हा यांना समजा त्यांनी सगळ्यांचा योग्य वापर केला, सगळ्यांना प्रतिनिधींना भेटून नीट मार्गदर्शन घेतलं आणि ते यशस्वी झाले, तर पुढं काय होऊ शकतं की हे यश त्यांच्या डोक्यात जाऊ शकतं आणि अहंकारी होऊ शकतं.
तर अशा जे यशस्वी लग्नी केतू वृषभेच्या असलेल्या लोकांना एक मार्गदर्शन म्हणा किंवा त्यांनी काय केलं पाहिजे, तर त्यांनी अहंकारापासून दूर राहिलं पाहिजे. आणि आपण करतोय म्हणजे आपण काही जगावेगळं करतोय त्याचा आपल्याला प्रचंड अहंकार आहे आणि तो दुसऱ्यांवरती अधिराज्य गाजवण्यासाठी आपण वापरतोय, हे न करणं त्यांच्या आयुष्यामध्ये आवश्यक आहे. आणि मूळ म्हणजे त्यांनी जे निर्णय घेणार आहेत किंवा जे काही ते पुढे करणार आहेत ते त्यांना झेपेल एवढंच जायला पाहिजे. कारण केतू म्हणजे ध्वज सुद्धा आहे, म्हणजे ती विक्टरी साईन ज्याला आपण विजयाची पताका असं म्हणतो. त्यामुळे ती विजयी पताका जेव्हा ह्यांना मिळते तेव्हा ते अनावश्यक धाडस करून नुकसानही करू शकतात, हे लक्षात ठेवा. हे अजिबात त्यांनी टाळलं पाहिजे, तरच त्यांना त्यांच्या आयुष्यात पुढे यशस्वी होता येईल. आणि सतत सातत्यपूर्ण प्रयत्न करत राहणं आणि आपल्या बरोबर जे आपण सहकारी घेतलेत, मित्र घेतलेत, त्यांच्याबद्दल सहानुभूती बाळगणं ही अतिशय आवश्यक गोष्ट त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणून एक प्रेमाचा सल्ला असा की स्वतः विषयीच्या अवास्तव कल्पना आणि त्यामध्ये जे काही तुम्ही करणार ते तुमचं बेताचं कर्तृत्व ह्याचा विचार करून आपण जे काही मिळवलंय ह्याबद्दल देवाला कृतज्ञ राहणं आणि भगवंताचे आभार मानणे ह्या वृषभ लग्नी केतू असलेल्या लोकांनी नेहमी केलं पाहिजे, तर त्यांचं आयुष्य अतिशय आनंदमय आणि समृद्ध झालं. अशा पद्धतीने आपण ह्या व्हिडिओमध्ये तीन ग्रह पाहिले. प्रथम शनी, नंतर राहू आणि केतूचा विचार केला. ही सिरीज आपण अजून पुढे करणार आहोत, भाग चार नक्कीच येईल. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तुम-, तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा अतिशय मनपूर्वक धन्यवाद. आज इथेच थांबतो. नमो नमः.